धनुष्यबाण.
अच्छा, धनुष्यबाण. धनुष्यबाणाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे?
दत्ताभाऊ गांजाळे.
दत्ताभाऊनी सरपंच असताना खूप कामं केली.
हो, कामं केली. परत कोरोनाच्या काळात पण खूप मोठी मदत झाली लोकांना.
आता राजाराम बाणखेले म्हणतात माझ्याकडे खूप मोठं बाड आहे, त्यांनी कसा कारभार केला ते?
असं काही नाही, बाड आहे त्यांच्याबद्दल पण लोकांकडं खूप मोठं बाड आहे. त्यांचं काय चाललंय आता राजकारणात, काय चाललंय ही खेळी सगळी लोकांना माहिती आहे. त्यामुळे जनता त्यांना बोलणार नाही.
म्हणजे राजाराम बाणखेले वळसे पाटलांना काय मॅनेज आहे?
असंही म्हणता येईल, असं जनता म्हणते. चर्चा पण तशी आहे, तशी आहे चर्चा.
आता दुसरी शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी एकत्र आली, काय परिस्थिती राहील?
काय नाही, तसं धनुष्यबाण म्हणजे दत्ता गांजाळे त्यांचा त्यांचा पॅनल.
दत्ता गांजाळे.
हो.
17 सदस्य असणार नगरसेवक, शिवसेनेने सगळे उमेदवार उभे केलेत?
हो, केलेत. आणि एका जागी पाठिंबा दिलेला आहे एक नंबर वार्डमध्ये.